जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. तर बाबा आलते. बाबा, कुठून आलात तुम्ही? लातूर. बर बर. तर तुम्ही काय काय चाललेलं आहे आता?
दोन दावणी.
मित्रांनो, दोन गव्हाणी आणि एक बाज चालवली आणि तेवढ्या वस्तूसाठी त्यानं मोठं पिकअप आणलेलं आहे लातूरहून. तर आपण एकदम क्वालिटीमध्ये आणि क्वांटिटीमध्ये वस्तू देतो. तर तुम्हाला कधी माहीत झालं हे आपल्याकडे भेटते म्हणून?
आम्हाला एक वर्षापूर्वी माहीत झालं.
एक वर्षापूर्वी. तेव्हापासून तुम्ही आमच्या फोनच्या ह्याच्यामध्ये कॉन्टॅक्टमध्ये इथं. तर ज्या शेतकऱ्याला अशा बाज, गव्हाण, पॉवर विडर पाहिजे असत्यान, त्याने आपल्याशी संपर्क साधा. तुम्हाला हे असे गाडी पाहिजे असते तर आता गाडा कधी घ्यायचा तुम्हाला?
गाडा आता लगेच आम्ही येणार आहे एक 15 दिवसात.
15 दिवसामध्ये ऑर्डर देणार आहेत गाड्यामध्ये, कारण की गाडा त्यांना फिटिंग करून न्यायची, सगळी फिटिंग करून न्यायची. तर असे गाडी आहेत. तुम्हाला रेट एकदम व्यवस्थित दिला का?
हो, ओके.
बरं, बरं, धन्यवाद. कधी बी
पण विशेष म्हणजे चांगली आहे दावण.
हा.
दावण पण चांगली आहे, नंबर एकची दावण आहे. कलर वगैरे सगळा व्यवस्थित दिलेला आहे त्याला.
व्यवस्थित आहे ना, काय अडचण नाही ना?
काय अडचण नाही.
जे आणि भविष्यामध्ये प्लास्टिकमध्ये बी आपण दावणी बनवणार आहे तर जे ह्याच्या आपलं क्रिशिंग पाईप नाही का त्याच्यामध्ये, तर आपण तुम्हाला कॉन्टॅक्ट करणारच आहे एकदा झाले की.
हा हा. चालतंय, ठीक आहे.
हो हो, या.
धन्यवाद.
हो, या. जय जिजाऊ, जय शिवराय मामा.